नमस्कार मित्रांनो, शेअर मार्केट आणि मी या चॅनलवरील एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एक अशी कंपनी बघणार आहोत की जिचा बिझनेस आहे ना जवळपास साठपेक्षा जास्त देशांमध्ये पसरलेला आहे आणि या कंपनीच्या जे सर्व्हिस आहेत ना त्या सर्व्हिस आपण म्हणू शकतो ते म्हणजे व्हिसा सर्व्हिसेस, त्याचबरोबर पासपोर्ट सर्व्हिसेस, म्हणजे जे इंटरनॅशनल लेवलच्या सर्व्हिसेस आहेत हे प्रोव्हाइड प्रोव्हाइड करण्याचं काम ही कंपनी आपल्याला करताना दिसून येते. या कंपनीची करंट प्राईस आहे तीनशे बारा रुपये आणि या कंपनीचा जर ओव्हरऑल चार्ट आपण बघितला तर या कंपनीने जे रिटर्न दिलेले कमवून दिलेले आहेत ते आहेत तेराशे पस्तीस पर्सेंट. आणि या कंपनीची खास गोष्ट जर बघितली तर कंपनीचा जो डाऊनफॉल होता एक वेळ आपण पाहू शकतो हा ऑलमोस्ट नव्वद टक्के होता, म्हणजे एका वेळेस ही कंपनी नव्वद टक्के क्रॅश झालेली आपल्याला पाहायला मिळते. पण त्यानंतर मात्र चांगल्या कंपन्यांची जी लक्षणं असतात ना ही काय असतात तर या कंपन्या वेळीच कमबॅक करतात आणि त्यांचा बिझनेस स्ट्रॉंग असल्यामुळे त्या कमबॅक करताना आपल्याला दिसून येतात. आणि हा कमबॅक जो कंपनीने केलेला आहे तो आपण पाहू शकतो बॉटमपासून कंपनीने जवळपास साडेतीन हजार पर्सेंटचे रिटर्न गेल्या जवळपास आपण म्हणू शकतो तीन वर्षातच कमवून दिलेले आहेत. म्हणजे एवढा जबरदस्त परफॉर्मन्स या कंपनीने करून दिलेला आहे ना. आणि या कंपनीच्या आपण जर ओव्हरऑलचा चार्ट आपण जो पाहतोय त्याच्यामध्ये असं नाही की कुठे करेक्शन आलेले नाही आहेत, छोटे मोठे करेक्शन त्यानंतरसुद्धा आलेले आहेत, परंतु कंपनीने वेळोवेळी आपल्याला कमबॅक करून दाखवले आहे. आणि आतासुद्धा कंपनी आपल्या ऑल टाईम हायवर आहे. नुकताच कंपनीने आपला ऑल टाईम जो हाय आहे तो अचीव केलेला आहे. आपण पाहू शकतो मंगळ बुधवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये कंपनीने आपला तीनशे चोवीस जो हाय आहे तो लावला आहे आणि हाच कंपनीचा बावन्न वीक हायसुद्धा आहे. हा बावन्न वीक हाय नसून ऑल टाईम हायसुद्धा आहे. म्हणजे ज्या कंपनीने जो दोन दोन तीन वर्षापूर्वीचा जो एक आपण म्हणू शकतो जो पॅच होता, डाऊन पॅच होता, याची कसर पूर्णपणे भरून काढलेली आहे. आणि ज्या शेअर होल्डरने या कंपनीवर विश्वास दाखवला आहे त्या त्या प्रत्येक शेअर होल्डरला या कंपनीनंतर बघू शकतो आपण जे काही कमालीचे रिटर्न कमवून दिलेले आहेत, ज्याच्यामध्ये आपल्याला स्पष्ट दिसतंय जवळपास साडेतीन हजार पर्सेंटचे पेक्षा पण जास्त रिटर्न्स या कंपनीने नंतरच्या तीनच वर्षामध्ये कमवून दिले आहेत. म्हणजे एवढा जबरदस्त परफॉर्मन्स या कंपनीने करून दाखवलेला आहे. या कंपनीचं नाव आहे बी एल एस इंटरनॅशनल आणि या कंपनीच्या वेबसाईटवर आपण आता आलेलो आहोत आणि आपण पाहू शकतो या कंपनीचा जो बिझनेस आहे ऑल ओव्हर वर्ल्ड जवळपास साठपेक्षा जास्त देशांमध्ये असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण पाहू शकतो कंपनीचा जो पोर्टफोलिओ आहे त्याच्यामध्ये आपल्याला दिसतंय की company amongst the top two players in visa, passport and consular citizen services त्याच्यामध्ये येतो. त्याचबरोबर अठरा वर्षाचा ग्लोबल एक्सपिरियन्स कंपनीला आहे. त्याचबरोबर सेहेचाळीस government client clients all over वर्ल्डमध्ये या कंपनीचे आहेत. त्याचबरोबर सिक्स्टी फोर कंट्रीजमध्ये या कंपनीचं जो काही कामकाज आहे ते आपल्याला पाहायला मिळतं आहे आणि साठ हजारपेक्षा जास्त एम्प्लॉईज या कंपनीमध्ये काम करतात. शिवाय पन्नास हजारपेक्षा जास्त ग्लोबल ऑफिसेस आपल्याला गव्हर्नमेंट आणि डिप्लोमॅटिक मिशनमध्ये असल्याचं पाहायला मिळतं आहे. त्याचबरोबर कंपनीने आतापर्यंत जवळपास दोनशे वीस मिलियन ॲप्लिकेशन जे व्हिसा म्हणा किंवा पासपोर्टचे म्हणा हे कंप्लीट केलेले आहेत. या कंपनीच्या ज्या काही सर्व्हिसेस आहेत, जे काही सोल्युशन प्रोव्हायडिंगचं काम करतं, ज्या त्याच्यामध्ये आपण पाहू शकतो visa processing services, citizen and front end services, consular services, त्याचबरोबर e visas, biometric and identity management services, verification atten attestation services अशा प्र वेगवेगळ्या प्रकारच्या सर्व्हिसेस ही कंपनी प्रोव्हाइड करण्याचं काम करते. त्याचबरोबर सर्व्हिसेसमध्ये व्हॅल्यू ॲडेड सर्व्हिसेस हे सुद्धा सर्व्हिस प्रोव्हाइड करण्याचं काम ही कंपनी करते. विकिपीडियावर जर आपण कंपनीची हिस्ट्री प पाहिली तर पूर्ण हिस्ट्री आपल्याला इथे पाहायला मिळेल. कंपनीचं जे हेडक्वार्टर्स आहे ते दिल्लीमध्ये आहे आणि जी सर्व्हिस कंपनी प्रोव्हाइड करते ही वर्ल्ड वाईड आपल्याला सर्व्हिस प्रोव्हाइड करताना दिसते. खूप सारे सर्व्हिसेस खूप वर्षापासून ही कंपनी आपल्याला देताना पाहायला मिळेल. खूप साऱ्या देशांमध्ये ह्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या कंपनीच्या चार्ट पॅटर्नवर जर आपण पुन्हा नजर टाकली तर आपण गेल्या पाच वर्षामधले रिटर्न पाहू शकतो. जवळपास एक साडेनऊशे पर्सेंटचे म्हणजे हजार पर्सेंटपर्यंतचे रिटर्न गेल्या पाच वर्षातच कंपनीने कमवून दिलेले आहेत. त्याचबरोबर गेल्या एक वर्षाचा जर चार्ट पॅटर्न बघितला तर पन्नास पर्सेंटचे पॉझिटिव्ह रिटर्न आपल्याला दिसत आहेत. सहा महिन्याचा हाच परफॉर्मन्स साठ पर्सेंट पॉझिटिव्ह रिटर्न आणि एक महिन्याचा जर रिटर्न बघितलं तर पंधरा पर्सेंटचे पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह रिटर्न आपल्याला इथे पाहा पाहायला मिळत आहेत. कंपनीचं नाव आपण पाहू शकतो B L S international services limited. आणि ही कंपनी आपण आता पाहिलं ज्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड करते त्याच्यामध्ये B L S international services limited a part of four decade old B L S group, म्हणजे चार दशकं झाले, चाळीस वर्षापासूनचा हा बिझनेस चालू आहे बी एल एस ग्रुपचा, with a global presence and diversify range of services and is the biggest global player, म्हणजे सगळ्यात मोठा प्लेअर आपण म्हणू शकतो in visa application outsource outsourcing. He company आपण पाहू शकतो एक मिडकॅप साईजची कंपनी आहे. बारा हजार नऊशे त्रेचाळीस करोडचं मार्केट कॅप आहे कंपनीचं. कंपनीचा पी रेशो आहे अठ्ठेचाळीसचा.
त्याचबरोबर कंपनीचं जर मार्केट कॅप पाच वर्षाआधीचं पाहिलं तर ते केवळ एक हजार एकशे एकोणनव्वद करोडचं होतं. म्हणजेच गेल्या पाच वर्षामध्ये कंपनीने खूप मोठी मजल मारलेली आपल्याला दिस पाहता दिसून येते. कंपनीचं ओव्हरऑल प्रॉफिट अँड लॉसवर नजर टाकली तर जो सेल आहे कंपनीचा हा खूप चांगल्या प्रकारे ग्रोविंग मोडमध्ये आपल्याला दिसतोय. फक्त एक जो दोन हजार वीसचा जो कोविडचा पिरियड जो आपल्याला पाहायला मिळतोय, ज्याच्यामुळे या कंपनीच्या, कारण त्यावेळेला पूर्णतः जो एव्हिएशन सर्व्हिसेस होत्या ह्या पूर्णपणे ठप्प होत्या, त्यामुळे या कंपनीच्या बिझनेसवर आपल्याला मार्च दोन हजार एकवीसच्या फायनान्शियल इयरमध्ये जो झालेला परिणाम आहे तो इथे स्पष्ट दिसतोय. सातशे शहाऐंशी करोडचा सेल सरळ अर्धा झाला होता, चारशे अठ्ठ्याहत्तर. परंतु ज्या चांगल्या कंपन्या आहेत ह्या कमबॅक करायला जाणतात, ह्या कमबॅक करतात. त्यामुळे पुढच्या वर्षामध्ये पुन्हा कंपनीने डबल प्र जो सेल आहे तो केलेला आहे आठशे पन्नास, आणि त्याच्यानंतर पुन्हा पंधराशे सोळा करोड, आणि त्याच्यानंतर आता या करंट फायनान्शियल इयरमध्ये सोळाशे अठ्ठ्याहत्तर करोडचा सेल या कंपनीने केलेला आहे. त्याचबरोबर कंपनीचं नेट प्रॉफिट जर बघितलं हे सुद्धा प्रत्येक वर्षागणिक आपल्याला वाढताना दिसतंय. अपवाद फक्त कोविडचं मधलं इयर, त्याच्यानंतर आतापर्यंत कंपनीने या वर्षामध्ये दोनशे शहात्तर करोडचा नेट प्रॉफिट कमवलेला आहे. कंपनीच्या बॅलन्स शीटवर जर नजर टाकली तर कंपनीकडे ऑलमोस्ट नऊशे अकरा पर्सेंटचे रिझर्व्ज आहेत. त्याचबरोबर कंपनीवर केवळ बावीस करोडचं लोन आहे, ज्याच्यामध्ये लाँग टर्म बॉरोईंग झिरो आहे, शॉर्ट टर्म बॉरोईंगसुद्धा झिरो आहे. म्हणजे हे जे लोन आहे अदर्स आहे, म्हणजे प्युअर डेट फ्री कंपनी आपल्याला म्हणता येईल. एकही लाँग टर्म आणि शॉर्ट टर्ममध्ये तसं एक रुपयाचं कर्ज नाही आहे, जे कर्ज आहे ते इतर आहे. त्याचबरोबर इन्व्हेस्ट जे काही शेअर होल्डिंग पॅटर्न आहे हे सुद्धा खूप इम्प्रेसिव्ह दिसते. प्रमोटर्सकडे ऑलमोस्ट बहात्तर पर्सेंटचे शेअर्स होल्डिंग आहे. त्याचबरोबर एफ आय एसकडे सुद्धा साडेसात पर्सेंटची होल्डिंग आहे. डी आय एस या कंपनीमध्ये जास्त उत्सुक दिसत नाही आहे, पण पब्लिककडे मात्र साडेवीस पर्सेंटची होल्डिंग आपल्याला दिसून येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कंपनीने जी आता एक नवीन जे काही नवीन कंपनीला नवीन कॉन्ट्रॅक्ट मिळालेला आहे, ज्याच्यामध्ये आपण पाहू शकतो B L S International hits fifty two week high, म्हणजे आजच म्हणजे बुधवारच्याच ट्रेडिंग सेशनमध्ये कंपनीने बावन्न वीक हाय अचीव केला होता. कशामुळे? तर bagging Indian mission contract in Canada, म्हणजे कॅनडामध्ये कंपनीला एक नवीन कॉन्ट्रॅक्ट मिळालेला आहे. याच्यामध्ये आपण पाहू शकतो the company has been awarded the contract for outsourcing consular passport and visa services by the High Commission of India in Canada. This contract encompasses operation at H C I in Ottawa and Consulate Generals of India in Toronto and Vancouver, the company said in statement. म्हणजे कंपनीने ज्या काही सर्व्हिसेस प्रोव्हाइड करायच्या आहेत ह्या याबद्दल एक स्टेटमेंट दिलं आहे की कंपनी जे कॉन्ट्रॅक्ट विन केलेलं आहे हे कॅनडामध्ये आणि कॅनडाच्या जे काही टोरंटो एक त्याचं एक प्रदेश आहे त्याच्यामध्ये ह्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड करण्याचं काम कंपनी करणार आहे. याच्यामध्ये आपण पाहू शकतो, as a part of the contract, B L S International will continue to provide a range of services including consular pass support, passport processing and visa facilitation. त्यामुळे मित्रांनो, बी एल एस इंटरनॅशनल ही कंपनी इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं गेलं तर बिझनेस वाईज या कंपनीचा जो पोर्टफोलिओ आपण पाहिला हा खूपच चांगल्या प्रकारचा दिसतोय. आणि या कंपनीमध्ये छोटे छोटे जर आपल्याला जसे जसे चान्स मिळत जातील तसे जर आपण इन्व्हेस्टमेंट केली आणि एक एक दोन दोन पाच पाच शेअर्सची जरी बाईंग केली तरी ह्या कंपनीमध्ये एवढं जबरदस्त पोटेन्शियल आहे. या कंपनीचा बिझनेसच एवढा युनिक टाईपचा आहे ना की ही कंपनी येणाऱ्या काळामध्ये खूप चांगल्या प्रकारचे रिटर्न्स आपल्याला कमवून देऊ श-, शकेल. एवढीही कंपनी जबरदस्त आहे. म्हणजेच आपल्याला चांगल्या कंपन्यांमध्ये फक्त स्टिकअप राहता आलं पाहिजे, चांगल्या कंपन्या पिकअप करून त्याच्यामध्ये होल्डिंग आपली लॉंग टर्म ठेवता आली पाहिजे. असं जर झालं तर या कंपन्यातून खूप चांगले आपल्याला रिटर्न जनरेट करता येतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, त्याचबरोबर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर सुद्धा करा. तर भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.